फक्त मराठी, फक्त मराठी.
कुणाच्या पदरात काय दान पडणार हे दैवाधीन असतं. प्रत्येकाच्या नशिबाप्रमाणे जे ते ज्याला त्याला मिळत असतं.
ए सख्या, जा पाण्याने भरलेला पेला घेऊन ये. आणि हो, पेला पाण्याने शिगोशिग भरलेला हवा. जा, झटकन घेऊन ये.
आत्ता आणतो Swami.
हम्म आता ह्या पेल्याकडे बघून तुम्ही मला प्रत्येकाने सांगायचं की तुम्हाला काय वाटत.
Swami, हा पेला अर्धा का होईना पण तो भरलेला आहे, याचाच आनंद होतो.
हम्म आता तू सांग.
Swami, अर्धा रिकामा आहे, पूर्ण भरलेला नाहीये म्हणून दुःख होतंय.
एक आनंदी, एक दुःखी. बाळ्या, आता तू सांग, तुला काय वाटत, आनंद की दुःख?
Swami ना आनंद ना दुःख. हा पेला पाण्याने अर्धा भरलेला आहे, अर्धा रिकामा आहे. यात मला समाधान आहे. माझ्या वाट्याला जे काही सुखदुःख आलेलं आहे ते मी आनंदाने स्वीकारणार. आणि Swami, तुम्ही माझ्यासमोर जे ठेवाल त्यात मी समाधानी आहे.
कळलं का रे? आयुष्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन असा असला तरच आयुष्य समाधानाने जगता येतं. समजलं बाळ्या? आयुष्याकडे या दृष्टिकोनातून पाहिलं तरच समाधान मिळतं. अरे आपलं आयुष्यही या पेल्यासारखंच असतं. हा पेला पहा. अरे प्रत्येकाच्या आयुष्याचा पेला हा सुखाने अर्धा भरलेला असतो, अर्धा रिकामा असतो. पेला अर्धा भरलाय याचा अर्थ मनुष्य सुखी आहे, बरोबर?
पण तरीही ही सुखी माणसं असमाधानी असतात. आहे असाच एक असमाधानी माणूस आहे. लवकरच तो आमच्यापाशी येतोय.
बाबा बाबा, आज आपण बाजारात जाणार आहे ना? खूप मजा करूया. मागच्या वेळी बाबांनी म्हणलं होतं मी तुला खेळणे घेईन, म्हणून ती मागच्या वेळी ती खेळणे किती छान होती, पण बाबा म्हणाले खूप महाग आहे.
अरे, मी काही श्रीमंत बाप नाहीये, मी एक साधा न्हावी आहे. तरी मी तुला काही कमी पडू देतोय का? पण आज तू म्हणशील की सगळी खेळणी घेऊन देईन, ठीक आहे?
हो बाबा.
अहो काय झालं, असं थांबलात का मध्येच?
ती मुलं पाहिलीस?
हो हो पाहिली हो. अहो काय तुम्ही, अहो मुलांसारखी मुलं ती, त्यांना काय पाहायचंय?
अगं बघ, त्यांच्या अंगावरचे कपडे बघ, गळ्यातला माळा बघ, त्यांच्या डोक्यावरचा फेटा बघ, त्या मुलांचा थाटमाट बघ. त्यांच्या मुलासारखं आपण आपल्या मुलाला असे कपडे दागिने नाही देऊ शकत ग. त्याचंच तर मला वाईट वाटतं.
हम्म काही नको हो वाईट वाटून घ्यायला. हे बघा, स्वामींनी आपल्याला जे काही दिलंय ना त्यामध्ये आपण समाधानी आहोत. पोटाला पोटभर अन्न मिळतंय, अंग झाकण्यापुरते कपडे मिळत आहेत, डोक्यावर छप्पर आहे, आणखीन काय हवंय हो आपल्याला? तुम्ही उगाच वाईट वाटून घेता. आणि मला सांगा, गरिबीची झळ तर पोचत नाही ना आपल्याला? मग आहे त्यातच सुखी राहायला हवं ना आपण.
अगं तुझं म्हणणं मला पटतंय ग, पण कुठेतरी वाटतंय की आपण फक्त दोन वेळच्या अन्नावरती समाधान मानायचं. अगं लाडू पेढे मिळाले तर जास्त सुखी होऊ की आपण. आणि कमळे, तुम्ही त्यात समाधानी मानून राहिलात की तुमच्याकडे आहे तेवढंच सुख तुम्हाला मिळेल. म्हणून मला तरी वाटतं की माणसाने नेहमी असमाधानी राहावं, म्हणजे जास्तीत जास्त सुख मिळवायचा प्रयत्न करत होतो.
नका असा तिरपाकडा विचार करून डोकं शिणवे. अहो आहे त्यात आपण खूप सुखी आहोत, आपल्याला जास्तीचं काही नको. हम्म चला आता बाजारात जायचंय, नंतर तुम्हाला स्वामींकडे पण जायचंय.
अरे हो, श्री Swami समर्थ. चला,
चल.
नमस्कार Swami.
नाही रे, असा ऋणकर्यासारखा का उभा आहेस आमच्या समोर?
स्वामीजी, आपली नखं फार वाढली आहेत, आज कापून घेऊया म्हणतोय.
असं म्हणतोयस?
हो.
हम्म, दे. कुठून आलास? घरून?
नाही, बाजारात गेलो होतो, तिथून थेट इथेच आलो. Swami, मुलं खेळण्यासाठी फार हट्ट करत होती ना.
हम्म, मुलांचे हट्ट पुरवता येत नसतील नाही रे तुला?
काय सांगू Swami, जमेल तेवढं करतोय. आपल्याला तर माहितीच आहे की माझी धाव कुठंपर्यंत आहे ती. आपल्यापासून काही लपलंय का?
हम्म, मुलं नशीबवान हो तुझी. आपले हट्ट लाड पुरवणारा बाप मिळालाय त्यांना. आमचं असं नाही, आमच्याकडे कोणीच बघत नाही. आम्हाला आपलं दोन वेळचं जेवायला खायला देतात एवढंच. आमचे खूप भक्त आहेत, एकापेक्षा एक मोठे. आम्हाला सांगतात तुमची याव सेवा करायची आहे, तुमची त्याव सेवा करायची आहे. करत मात्र काहीच नाही. नुसता बोलाचाची भात आणि बोलाची चकडी. आम्ही आपले हे असे संन्याशासारखे आयुष्य जगतो. आम्हाला सुद्धा वाटतं आम्हाला ऐशोराम का मिळू नये, आम्हाला सुख का मिळू नये, आम्ही असं का राहावं? आता एक काम करतो, आपल्या महाराजांकडेच जाऊन राहतो. महाराज मला कधीपासून एरवी बोलवतातच आहेत, आता असंच करतो, त्यांच्याकडेच जातो राहायला. काय?
मी काय सांगणार Swami? आलोच, नका टाकतो.
Swami, हाच ना तो असमाधानी माणूस?
आता माझी आता माझी पाळी. आता माझी पाळी. अगं आई बघ ना ग, बाबांनी आमच्यासाठी एकच खेळणं आणलं ना. माझी पाळी आता. आता माझी पाळी ना.
अरे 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 म्हणून काय झालं? हा, दोघेही खेळा की त्याच्याशी. आणि तुम्ही दोघे भाऊ भाऊ आहात ना, हां, आपसामध्ये वाटून घ्यायचं, खाऊ असलं तरी आणि खेळणं असलं तरी. कळतंय का मी काय बोलते ते? हम्म, खेळा. हा
ताई,
का
ताई मला थोडं वेखंड हवं होतं, देता का?
का हो, वेखंड कशासाठी?
काय सांगू, आमच्या बंडूला थोडं सर्दी पडसं झालं आणि तापही आलाय हो. सगळे उपाय करून झाले पण काही फरकच नाही. म्हटलं थोडं वेखंड तरी उगाळून द्यावं, बघूया काही फरक पडतो का.
अगं बाई, आजारी आहे का तो? तरीच म्हटलं दोन दिवस झाले यांच्याबरोबर खेळायला कसा नाही आला. तुम्ही थांबा, मी आता वेखंड घेऊन येते. हां हं पहा काही फरक पडतो का ते, नाही तर वाट पाहत बसू नका हो. सरळ वैद्यबुवांना गाठा. ते लहान मुलांच्या बाबतीत हलगर्जीपणा केलेला चांगला नाही म्हणून म्हटलं. हां,
मला माहीतच होतं तुमच्याकडे नक्की सापडणार वेखंड. खूप आभारी आहे हो.
अहो आभार कसले, शेजार धर्म आहे हो. या.
बरं येऊ मी.
हां, काय म्हणाले Swami?
काही नाही ग, अगं नेहमीसारखी थट्टा मस्करी करायची Swami. अगं स्वामींच्या सहवासात जो आनंद मिळतो ना तो बाकी कशातही मिळत नाही. स्वामींच्या सहवासाचं मोल कशालाही नाही.
खरे. काय हो, त्या पोतडीत काय?
ग स्वामीजींची नख आहेत त्यात, तुझा आपल्या मागच्या परसदारामध्ये टाकून दे.
हो.
अ, अहो मी काय म्हणते, अ, आपण ही नखं टाकलीच नाही तर?
म्हणजे नख जमवायची की काय? काय म्हणायचं काय तुला?
अहो स्वामींची नखं आहे ती स्वामींची.
हो मग?
अहो स्वामींची नुसती सावली जरी पडली तरी लोकांची दुःख नाहीशी होतात. अहो त्यांच्या असाध्य आजार बरे होतात. आणि अशा स्वामींच्या शरीराचा एक भाग असणारी ही नखं, अहो जगामध्ये अशी कितीतरी लोक आहेत हो, त्यांना कोणत्या ना कोणत्या व्यथेने वेदनेने गांजलेलं आहे. आणि मला वाटतं की त्यांचं हे दुःख नाहीसं करण्याचं सामर्थ्य यामध्ये नक्की असणार. म्हणूनच म्हणते, ही नखं नुसती जमवायची नाहीत, तर या नखांचा आपण ताईत तयार करायचा आणि अशा गरजू अडल्या नडल्या लोकांना द्यायचा.
हो ग, मला हे सुचलंच नाहीये. तू म्हणते तसंच करूया.
हो ना? मग चला आता पटकन मला एक ताईत बनवून द्या, म्हणजे शेजारच्या बंडूला नेऊन देते. अहो आजारी आहे होतो म्हणून म्हटलं. आणि बरं का, माझ्यासाठी सुद्धा एक ताईत बनवा हा, मला गळ्यात बांधायचं आहे. हां घ्या.
ठीक आहे.
आह, Swami, Swami, आह, Swami, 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 मी केशव भट फार दूरवरून आलोय हो. या पोटदुखीने माझा जीव नकोसा झालाय. एकदा काही दुखणं सुरू झालं ना की थांबता थांबत नाही. माझं संपूर्ण आयुष्यच नासून गेले हो या पोटदुखीमुळे. आजवर मी खूप उपाय केले. कृपा करून Swami मला या पोटदुखीपासून दूर करा हो. मी खूप आशेने आलोय तुमच्याकडे Swami, खूप आशेने आलोय.
अच्छा, तू पोटदुखीने पीडित आहेस तर असं कर, इथून जवळच एक मुरलीधराचं मंदिर आहे. त्या मंदिरासमोर एक कडुनिंबाचं झाड आहे. त्या झाडाचा पाला तू खा, तुझी पोटदुखी बरी होईल.
बरं Swami, बरं, येतो Swami, येतो.
अरे देवा, ही पानं तर भयंकर कडू आहेत. ही तोंडात टाकणं तर सोडा, पण तोंडाजवळ नेणं सुद्धा मुश्किल आहे. ह्याच्या वासानेच नुसतं नाकाला झिंझिण्या यायला लागल्यात. पण स्वामींनी तर हीच पानं खायला सांगितली आहेत ना. आता काय करावं? खावी तर लागणार. बघू. नाही नाही, ही कडू पानं खाणं तर केवळ अशक्य आहे. कडूपणाचा कहर आहे ती. आता स्वामींना सांगितल्याशिवाय पर्याय नाही. आ ऐ ग Swami, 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 Swami,
काय रे, कडुनिंबाचा पाला खाल्लास का? का तोंड असं कडूजार का केलंयस?
मला माफ करा Swami. मी पाला खाण्याचा खूप प्रयत्न केला, पण पाला इतका कडूजार आहे की तो तोंडाजवळ नेताच त्याच्या वासाने मला मळमळायला लागलं Swami.
कसं कोण म्हणतं पाला कडूजार आहे म्हणून? चला. हम्म, कोण म्हणतं ही पानं कडूजार आहेत म्हणून?
Swami, खरंच ही पानं कडूजार आहेत. अहो, मी स्वतः खाऊन पाहिली आहेत ना.
असं जा रे, बघ ही पानं कडू आहेत का?
Swami, हे म्हणतायत ते खरंय. ही पानं खाणं खरंच खूप अवघड आहे.
अरे काय कडू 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 लावलंय? कोण म्हणतं ही पानं कडू आहेत म्हणून? काय पानं कुठे कडू आहेत ती?
Swami, अहो ही पानं तर गुळासारखी गोड आहेत हो. खरंच Swami, आपल्या पावन स्पर्शाची किमया आहे ही. अहो कडुलिंब ही गोड झालाय, त्यानं आपला स्वभाव सोडला आणि माधुर्य पत्करलंय. आणि Swami, अहो अहो माझी पोटदुखी थांबली आहे. खरंच आपण धन्य आहात Swami, आपण धन्य आहात. आपल्या कृपेमुळे माझं कडुलिंबासारखं आयुष्य मधुर बनलंय Swami. खरंच आपण धन्य आहात Swami, खरंच आपण धन्य आहात.
येऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.